तर काय म्हणता भावांनो, मला जाणं होतं लग्नाले, कोणाच्या ते सांगतोच. चला आता मग आता निघू लग्नाला जायसाठी. मग आता लग्नाला जायसाठी पहिले गाडीत पेट्रोल टाकणं होतं, गाडीत पहिले पेट्रोल टाकून घेतलं, पेट्रोल पंपावर निघलो. मग आम्ही नांदुऱ्यात आलो, नांदुऱ्यामध्ये घेतलं हनुमंताचं दर्शन. आता अडी थांबून दर्शन गिर्शन घेऊ. नांदुऱ्यामध्ये भव्य मंदिर आहे हनुमंताचं. चला आता हनुमंताचं आलो आपण, आता हनुमंताचं दर्शन गिर्शन घेऊ. तर आपण राम सीतेचं दर्शन घेतलं, अडून बालाजीचं दर्शन घेतलं, हनुमंताचं दर्शन घेतलं. हे अंदरचं सगळं मंदिर आहे. ते एकदम भव्य, एकदम सुंदर मंदिर आहे. तर बाहेर जाऊ आपण. बाहेरून आल्यावर हा बाहेरचा व्ह्यू आहे सगळा. पाहून घ्या, एकदम बाहेरचं एकदम मस्त वातावरण आहे. हे वाहक गी गाडी. मग आम्ही नाश्ता गिश्ता केला तरी नाश्ता करून निघलो आम्ही मग. चला तर मग आता भेटू डायरेक्ट लग्नामध्येच.
दूल्हा बन गया ओए, बन गया साडा।
लगन गिगन लागला, जेवण गिवण केलं आम्ही ना. जेवण झाल्यावर निघलो मग तिथून. चला भेटू नवीन ब्लॉगमध्ये. #गावठी.